स्वामी समर्थ सर्व ताईंना मैत्रिणींना आजचा दिवस तुम्हाला आरोग्याचा आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
वरती पुढे खाली वडायचं ना.
चला तर आज मी तुम्हाला मोमोज बनवून दाखवणार आहे.
एक 8 लाख.
तर आपली आजची रेसिपी अगदी सुंदर होणार आहे. सर्वांनाच मोमोज आवडता, लहानपासून तर मोठ्यांपर्यंत. तर बघा अगदी टेस्टी आणि हेल्दी आपल्या घरच्या साहित्यातूनच होणार आहे. तर बाजारापेक्षाही खूपच छान बनतात. तर मी त्यासाठी ना सर्व भाज्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि त्याच्यानंतर भाज्या कट करायला घेतलेल्या आहे. बघा अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो, सॉरी आपलं कोबी, गाजर सर्व भाज्या मी खूपच बारीक बारीक कट करून घेते. आता मला इथे चाकूचं म्हणजे जमत नाही, मला पावशीने सवयी. तर बघा मी सर्व भाज्या आहे ना अशा कट करून घेतलेल्या आहे, कारण ह्या भाज्या कट करायच्या म्हणजे आपल्या शिजून पण छान होता आणि जास्त मोठ्या मोठ्या जर कट केल्या ना तर आपल्याला खाताना पण त्या असा कचकच लागतं आणि शिजायला पण प्रॉब्लेम होतो, लवकर शिजत नाही. तर बघा तर आपलं कोबी, गाजर आणि कांदा, शिमला मिरची अगदी मी बारीक कट करून घेतलेली आणि त्याच्यानंतर मी खूप सारी कोथिंबीर पण घेतलेली आणि इथे लसूण घेतलेली एक गड्डी, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा इंच अद्रक घेतलेली, ते पण छान कट करून घेतलेली बारीक आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली. बघू शकता तुम्ही मी अशा पद्धतीने खूपच बारीक बारीक कट करून घेतलेली. आणि आपल्याला ह्या भाज्या आहे ना थोडंसं आता तेल टाकून छान मस्त परतून घ्यायच्या आहे. तर त्याच्या आधी आहे ना आता मी भाज्या आहे ना थोड्या साईडला ठेवून देते कट केलेल्या. आता आपल्याला पुढची तयारी करून घेऊया, म्हणजेच आपल्याला पिठाचा उंडा तयार करून घेऊया. तर बघा त्याच्यासाठी मी चवीनुसार मीठ टाकलेले, तेल टाकलेले एक माप आणि पाणी ॲड करून मी असं छान पहिले मिक्स करून घेतलेले, हाताला चोळून घेतलेले पीठ आणि थोडं थोडं पाणी ॲड करून असं जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही असा पिठाचा उंडा भिजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने छान मस्त मेहनत करून पिठाचा उंडा मी इथे तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला 10 मिनटं पीठ रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे साईडला. तर बघा आता आपण लगेच पुढच्या तयारीकडे वळूया. इथं मी आता 2 माप तेल टाकलेले कढईमध्ये आणि तेल तापलं की लगेच मी आता जे अद्रक, लसूण, हिरवी मिरची कट केलेलं होतं ते छान तेलामध्ये मी परतून घेते. त्याच्यानंतर कांदा टाकायचा, कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला गाजर टाकायचे. सर्व भाज्या आहे ना छान मस्त एक मागोमाग टाकायच्या आणि मस्त परतून घ्यायच्या आहे, कारण ह्या भाज्या आपल्याला परतून शिजून घेतल्या ना एक वाफ लावून घ्यायची तर आपल्याला मोमोज खातो ना त्यावेळेस आपल्याला असं कच्च्या लागत नाही आणि मोमोज पण छान लागते. नाही तर भाज्या कच्च्या राहिल्या ना ते मोमोज खायची मज्जाच निघून जाते. तर बघा तर अशा पद्धतीने मी सर्व भाज्या इथे टाकून घेतलेल्या आहे. थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आणि छान परत चाळून घेतलेले आणि खूप सारी कोथिंबीर टाकून आता मी एक वाफ काढून घेणार आहे. तर झाकून ठेवून मी अगदी 5 मिनटं आहे ना ह्या भाज्या मी शिजून घेणार आहे. तरच हे बघा तर अशा पद्धतीने माझ्या आहे ना या भाज्या पण इथे शिजून झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही.
बघा, तर चेक करूया. तर भाज्या आपल्या छान अशा शिजून झालेल्या आहे. तर खूपच स्वादिष्ट असा खमंग सुटतो आहे किचनमध्ये. तर बघा लगेच आता आपल्याला मोमोज केले म्हटल्यावर आता आपल्याला चटणी पण लागणारच आहे. तर चला चटणीसाठी मी टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या आपलं सॉरी लाल मिरच्या घेतल्या होत्या, त्या शिजून घेतलेल्या 10 मिनटं मी पाण्यामध्ये. त्यानंतर लसूण टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा इंच आहे ना अद्रक थोडंसं मी किसून घेते, थोडीशी साखर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ लगेच टाकून घेते आणि बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. आणि लगेच आपली बघा 10 मिनटं शिजून घेतल्यानंतर चटणी बघा किती सुंदर आलेली ही. तर बघा आता लगेच आपण इथे मोमोज करायला घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी 2-2 चमचे सारण टाकून छान अशा मस्त कळ्या पाडून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने मी दाखवते, त्या पद्धतीने मस्त कळ्या पाडून घ्यायच्या आहे आणि छान असा मोमोजचा आकार देऊन आपल्याला करून घ्यायचे आहे सर्व मोमोज. तर तुम्ही इथे मोदकचा पण आकार देऊ शकता. तर मी माझ्या मुलीला आवडत होतं नव्याला, तिच्यासाठी 2-3 असे बनवलेले आहे, बाकीचे ना असे आपले मोमोज बनवले रेग्युलर. तर अशा पद्धतीने आता चाळणीखाली मी पाणी ठेवलेले, 1 ते 1.5 ग्लास वरून चाळणी ठेवलेली, थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि छान मस्त 10 मिनटं मस्त वाफून घ्यायचे गॅसवरती आपल्याला. आणि थोडंसं मी गावरानी तुपाचा पण इथे शिडका दिलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तर आपले मोमोज पण खायला अतिशय सुंदर आणि तुम्हाला सांगते खरंच टेस्टी झाले होते. थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे पण नक्की बघा. तर बघा अशा पद्धतीने आपले मोमोज तयार झालेले, खाण्यासाठी अगदी परफेक्ट रेडी झालेले. बघा दिसताय ना सुंदर. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर मार्केटपेक्षाही आपले घरी बनवलेले खूपच सुंदर लागतात अतिशय. तर माझ्या मुलींना अगदी म्हणजे खूपच आवडले, खरंच छान झाले होते. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला